शेतकरी बंधूंनो, मी SHIVAJI GAIKWAD. आज आपण धाराशिव तालुक्यातील पाडोळी आकुबाई ह्या गावात आलेलो आहे. ह्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या तुरीच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहेत. ह्या ठिकाणी खंडू कोळी म्हणून एक पाडोळीचे शेतकरी आहेत. त्यांनी आपल्याकडून एक 2 किलो तूर आणि 20 किलो सोयाबीनचं बी घेऊन गेले होते 1 एकर पेरण्यासाठी. तर त्यांनी 1 एकर तूर 2 किलो अशा हिशोबाने पेरलेली आहे आणि 1 एकर सोयाबीन असं 20 किलो असं बियाणं पेरलेलं आहे. त्यांनी ही तूर आणि सोयाबीन या एकरमध्ये दोन्ही पीक केलेले आहेत. तुरीचे दोन पट्टे आणि सोयाबीनचे 3 पट्टे अशा प्रकारे त्यांनी तूर सोयाबीन पेरलेले आहे. तुरीचं बियाणं होतं निर्मलचे पूर्वा म्हणजे निर्मल कंपनीचं पूर्वा अशा प्रकारे 2 किलो बियाणं आणि सोयाबीन होतं 753 kds 753 हे महाबीजचं होतं. सध्या तर ते शेतकरी बियाणे नेल्यापासून खुश आहेत, कारण त्यांचं सोयाबीन आणि तूर एक नंबर आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठा पाऊस झाला होता, तरी पण ह्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि तूर एक नंबर प्रकारचे आणल्यामुळे ते समाधानी आहेत. कारण ते म्हणतात की सोयाबीन कमीत कमी मला एक 10 क्विंटल सोयाबीन निघल आणि तूर पण 10 क्विंटल निघल, म्हणजे जवळपास 1 एकरी 20 क्विंटल उत्पादन निघल. कारण त्यांची तूर पहा किती नंबर एक तूर आलेली आहे. आणि ह्या शेतकऱ्यांचं विशेष हे ह्यांनी तूर आणि सोयाबीन एकदाच पेरलेलं आहे. यांची जवळपास 10 जूनला पेरणी झालेली आहे. आज तारीख आहे 8 ऑक्टोंबर. 8 ऑक्टोंबर म्हणजे जवळपास ह्या तुरीला 4 महिने झालेले आहेत. तूर सध्या फुल अवस्थेत आहे आणि सोयाबीन त्यांनी काढलेलं आहे. 753 त्यांचं सोयाबीन 4 महिन्यामध्ये निघालेलं आहे आणि जवळपास त्यांना 10 क्विंटल उतार निघाल हे त्यांनी म्हटलेले आहेत. तुरीला ह्यांचं तूर आहे जवळपास 300 फुटाचे लांबीचे एक पट्टा आहे, असे एक 12 पट्टे आहेत. आणि ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, एका पट्ट्याला मला जवळपास 1 क्विंटल उतार निघेल. म्हणजे तुम्ही जर धरलं एक 12 पट्टे धरा, म्हणजे 12 पट्टे आहेत त्यांचे 300 फुटाचे, मग 300 मीटरचे. तर मग मला सांगा एवढ्या 300 फुटामध्ये ते एकरी म्हणजे एका पट्ट्याला 1 क्विंटल उतार निघेल असं त्यांची अपेक्षा. आपण एक धरू 12 पट्ट्याचे एक 10 क्विंटल उतार धरू, तरी पण ह्या शेतकऱ्यांना उतार थोडा नाही, कारण 1 एकरमध्ये 10 क्विंटल सोयाबीन आणि 10 क्विंटल तूर म्हणजे एक असे अशा या कंडिशनला अतिवृष्टी ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये होऊनसुद्धा ह्या शेतकऱ्यानं नंबर 1 उत्पादन आणलेलं आहे. कारण ह्या शेतकऱ्याचं जे रान आहे, जे शेत आहे ते नदीच्या कडेला पण नाही आणि चांगलं माळरान पण नाही, अशा दोन्हीच्या पट्ट्यात आहे. या ठिकाणी पाणी थांबत नाही. पाणी न थांबल्या कारणाने ह्या शेतकऱ्याचं एवढं उत्पादन होऊ शकतं आणि ते खूप शेतकरी पण खूप सुखी आहेत. आणि ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, तुम्ही आम्हाला सोयाबीन आणि तूर दिल्यानंतर जवळपास ते एक महिना त्यांना असं वाटत होतं की उत्पादन निघेल का नाही, कारण पाऊस नव्हता. त्यांनी जेव्हा पेरलं जूनमध्ये त्यावेळेस पाऊस नव्हता, पूर्णपणे पाऊस रिकामा होता. मेमध्ये पाऊस होता आणि मृग निघाल्यानंतर पूर्णपणे जूनमध्ये पाऊस नसल्या कारणाने उतार निघेल किंवा नाही अशी शाश्वती शेतकऱ्याची नव्हती. पण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये पाऊस झाल्यानं सोयाबीन आणि तूर चांगली आलेली आहे. पण अतिवृष्टी झाल्यामुळं पण असं वाटत होतं ह्या शेतकऱ्याला की उत्पादन निघेल का नाही. पण ह्यांचे जे शेत आहे पाणी न थांबत असल्या कारणाने ह्या ठिकाणी उत्पादन निघायची शक्यता दाट झालेली आहे. कारण आता ह्या तुम्ही बघा तुरीची अवस्था कशी आहे. सोयाबीन तर निघालेलं आहे, तूर एक नंबर आलेला आहे. आणि या शेतकऱ्याने विशेष काय केलं माहिती आहे का, तूर 1.5 महिन्याची झाल्यानंतर त्यांनी शेंड मारले. शेंड मारल्यामुळं काय होतं, फुटवा होतो. बघा हा त्यांचा सोयाबीनचा आपल्या तुरीचा फुटवा कसा झालेला आहे. पहिला शेंडा 1.5 महिन्यात मारला, दुसरा शेंडा 2.5 महिन्यात मारला. ज्यावेळेस पहिला शेंडा मारला तिथून पण तूर फुटलेली आहे, फुटवा केला आहे. ज्या ठिकाणी दुसरा शेंडा मारला त्या ठिकाणी तूर जवळपास फुटवा केलेला आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांचं उत्पादनाला खूप वाव भेटलेला आहे. तूर पण एक नंबर झालेली आहे, फुटवा भरपूर केलेला आहे. आता जवळपास बघा ह्या तुरीच्या कळ्या कशा निघालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की तुरीला शेंड मारणं किती गरजेचं आहे. म्हणून माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की तुरीला 2 वेळेस शेंडा मारणं गरजेचं आहे, एकदा 1.5 महिन्यानंतर आणि दुसऱ्यांदा 2.5 महिन्यानंतर. त्यामुळे शेतकऱ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही तूर पेरल्यानंतर 2 शेंड मारा, सोयाबीनची पण काळजी घ्या आणि फवारणी करणं गरजेचं आहे. यात शेतकऱ्यांनी पण 2 फवारण्या केलेल्या आहेत, त्यामुळे शेतकरी समाधानी आहेत. आपल्या चॅनलला कोण जर सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. तुम्हाला शेतीविषयी सर्व माहिती दिली जाईल आणि तुम्हाला कुठलीही शेतीविषयी अडचण असली तर तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही मला संपर्क साधू शकता. मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD. धन्यवाद.